आहे की काय असा प्रश्न पडलाय, कारण Sion पुलाच्या बेरिंगमध्ये मोठी पोकळी तयार झाली आहे, त्यामुळे मोठी दुर्घटनाही घडू शकते. MSRDCच्या अंतर्गत असलेल्या या पुलाची दुरुस्ती वर्षभरापूर्वीच होणं अपेक्षित होतं, पण वाहतूक कोंडीमुळे पुलाच्या दुरुस्तीचं काम सुरू झालं नाही. त्यामुळे प्रशासन दुर्घटनेची वाट पाहतंय की काय असा प्रश्न उपस्थित झालाय. या पुलाच्या अवस्थेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत अंकुशराव यांनी.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळ झालेल्या पुलाची दुर्घटना असो किंवा अंधेरीची पुलाची दुर्घटना, त्यानंतर मुंबईमधील जे पूल आहेत त्यांची जी ऑडिट करण्यात आलं त्यानंतर सुद्धा जे पूल आहे ते पडत आहेत. तर मी आता ज्या Sionच्या पुलावर उभा आहे, आपण बघू शकता की हा Sionचा जो पूल आहे हा Sionचा पूल अतिशय रहदारीने व्यस्त असलेला पूल आहे. मात्र या पुलाची डागडुजी करण्याकरिता मागील मार्च महिन्यामध्ये MSRDCने प्रस्ताव ठेवला होता, त्याप्रमाणे या Sionच्या पुलाची डागडुजी होणार होती. त्यातले जे बेरिंग आहेत ते बेरिंग बदलण्यात येणार होते. मात्र वाहतुकीचा प्रश्न पुढे करत ही ज्या कामाला मान्यता दिली नाही आणि हा जो पूल आहे हा अजूनही याची डागडुजी झालेली दिसत नाही आहे. त्या बेरिंग तुटलेल्या आहेत, त्या बेरिंगच्या मध्ये जवळजवळ 6 इंचाचा गॅप तयार झालेला आहे, त्यामुळे पुढे भविष्यामध्ये मोठी दुर्घटना होऊ शकते. मात्र ही जर दुर्घटना टाळण्याची असेल तर याचं जे काम आहे ते लवकरात लवकर सुरू होणं गरजेचं आहे. याबद्दल आम्ही MSRDCच्या ज्या अधिकाऱ्यांशी बोलणं केलं त्यावर असं कळतंय की ह्याची जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे. IITचे तज्ज्ञ जे आहेत ते मार्गदर्शन करतायत की कशा प्रकारचा जो ब्रिज आहे, जो पूल आहे हा दुरुस्त करण्यासाठी काय तंत्र वापरलं पाहिजे यावर अभ्यास सुरू आहे. त्यामुळेच या पुलाची दुरुस्ती लवकरात लवकर व्हावी अशीच मागणी स्थानिक करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट आर्यसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, मुंबई.